आपण आता विठ्ठलाच्या मंदिराकडे जाऊयात आणि त्याच्या इथून पुढे गेलं की दिग्रसकरांचा वाडा आहे. बघताय इतका सुंदर सेट आहे. अं, पुढे झाडं आहेत, आजूबाजूला शेत आहेत, त्यामुळे आम्ही इथे खूप धमाल करतो.
हं.
एखाद्या वकिलांचं ऑफिस तयार होऊ शकतं.
हं, हं. बरं.
तर असं सगळं आम्ही इथे तयार करतो आणि इथे शूट करतो. इथे एकत्र बसून गप्पा मारायला, रिलॅक्स झोपाळ्यावर बसायला, म्हणजे अक्षरशः खरंच गावाकडे आल्यानंतर जसं वाटतं एक निवांत.
हं, हं.
कारण आतापर्यंत काय झालंय, मी सगळं शूटिंग मुंबईलाच केलंय.
बरं.
सो इथे एक नॅचरली एक शांतपणा आणि पीसफुल आहे. समोर जे तुम्हाला दिसतंय ते आहे विठ्ठलाचं मंदिर, पण ऍक्च्युली आता तिथे एक सीन सुरू आहे.
हां. नमस्कार, मी रुचिका भोंडवे, स्टार विश्वमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आज मी सध्या इंद्रायणी या मालिकेच्या सेटवर आहे. अर्थातच सेट कसा असणार आहे, मंदिर कसं आहे, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत तुमच्या सगळ्यात लाडक्या व्यंकू महाराजांकडून. छोटासा राघव पण आहे माझ्यासोबत, छान गप्पा गोष्टी करणार आहोत. सगळ्यात आधी स्वागत तुमचं.
नमस्कार.
कसे आहात? मस्त.
मस्त.
आणि आम्हाला पण बघायचं आहे की कशी शूटिंग असते, काय काय सेटअप आहे तुमचा.
आधी आपण आता विठ्ठलाच्या मंदिराकडे जाऊयात आणि त्याच्या इथून पुढे गेलं की दिग्रसकरांचा वाडा आहे.
अच्छा, मग या मोकळ्या वेळामध्ये तुम्ही काय काय करत असता या ठिकाणी?
अ, तुम्ही बघताय इतका सुंदर सेट आहे. अ, पुढे झाडं आहेत, आजूबाजूला शेत आहेत, त्यामुळे आम्ही इथे खूप धमाल करतो.
हं.
अ, आत्ता जरा ऊन आहे, पण एकदा संध्याकाळ झाली की इथे इतकं सुंदर वारं सुटतं आणि अ, फार बरं वाटतं.
हं, हं, हं. क्या बात. आणि नाशिकमध्ये एकदम निसर्गरम्य ठिकाण वगैरे आहे.
एकदम एकदम एकदम. हे बघा, इकडे एक शंकराचं मंदिर आहे छोटस. हे खरंच मंदिर आहे, त्यामुळे इथे काही शूट झालेलं नाहीये.
नाहीये. ओके. प्रॉपर.
हे आणि हे असं दोन्ही आम्ही अ, रोज इथे आल्यानंतर दोन्ही ठिकाणी नमस्कार करतो आणि मग शूटिंगला सुरुवात होते.
हं, हं. बरोबर, नाशिकमध्ये आहे म्हटल्यानंतर झालीच पाहिजे सुरुवात.
येस येस.
चला पुढे काय काय आहे बघणार आहोत आपण. अ, सर, आता तुम्ही म्हणाला की मॅजिक रूम आहे, म्हणजे नक्की काय काय घडतं या रूम मध्ये?
हो हो. काही म्हणजे इथे अ, एखाद्या शाळेचा हॉल तयार होऊ शकतो, अ, इथे एखाद्याचं घर तयार होऊ शकतं, एखादं बँक तयार होऊ शकते, एखाद्या वकिलांचं ऑफिस तयार होऊ शकतं.
हं, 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 हं. बर.
तर असं सगळं आम्ही इथे तयार करतो आणि इथे शूट करतो. सो ही फ्लेक्झिबल रूम ठेवलेली आहे.
क्या बात.
याचा कलर लगेच बदलला जातो, पडदे बदलले जातात, फर्निचर बदललं जातं की वेगळा लुक येतो या रूम.
येस. हं, हं. बरं. हा हाच तो वाडा आहे ना?
हम्म.
ते बाळांबट बसले.
बाळंभट बसले.
हा आहे आमचा दिग्रसकरांचा वाडा. अ, मोठा आहे, सुंदर आहे. तुम्ही बघाल तर इथे बसायला अशा छान दोन आराम खुर्च्या आहेत आणि अ, इथे झोपाळा आहे. आमचे बाळंभट इथे बसलेले आहेत. <laughs> आत्ताच त्यांचा एक सीन शूट झालाय.
नमस्कार.
सो आता जेवणाची वाट बघत ते इथे बसले.
<laughs>
<laughs>
येस, चला आज जाऊया.
या. तर अ, हा दिग्रसकरांचा वाडा आहे पूर्ण. अ, आता सगळं शूटिंग मंदिरात चाललंय, त्यामुळे अ, नीट मांडलेला नाहीये. पण सिरियल मधले सगळे महत्वाचे मोठे सीन्स खरं तर इथे शूट होतात. हे तुळशी वृंदावन आणि इथे जर तुम्ही आलात तर या चौकातून तुम्हाला हा किती मोठा आहे याचा अंदाज.
आणि बऱ्यापैकी ते तुमचे रूम्स, तुमचे किचन्स आहेत, ते सुद्धा आम्हाला बघायचे आहेत नक्कीच.
येस, या. नीट जर बघितलं तर ही इथून आनंदी आणि अंताची रूम आहे. हे section.
बापरे, हाच तो Bed त्यांचा नेहमी दाखवला जातो.
Yes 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 yes.
बरोबर.
आणि इकडे बघितलं तर ही व्यंकट महाराज आणि शकुंतलाची रूम आहे.
म्हणजे बघायला गेलं तर ही सुद्धा मॅजिकल रूम आहे असं म्हणायला का हरकत नाहीये.
मॅजिकल रूमच आहे. अ, हा जो सेक्शन आहे हा म्हणजे व्यंकट महाराज आणि शकुंतलाची रूम.
हं. बर.
इथे सुद्धा खूप अ, चांगले चांगले सीन्स शूट झालेले आहेत. आणि तो जो सेक्शन आहे अ, तो आहे अंता आणि आनंदीची रूम. येस.
बरोबर, बरोबर. मग काय मजा मस्ती करता की नाही? म्हणजे सेट तर आहेच आहे, शूट लागतं त्यावेळेस तुम्ही इथे येताच, पण नक्की काही गमती जमती घडल्या सेटवरती किंवा काय काय किस्से?
येस. सेटवर मजा म्हणजे एकतर अ, आम्ही एका वेळेला एवढे कलाकार असतो सीन्समध्ये, तर त्यामुळे सीन आल्यानंतर तो वाचनापासून ते सीनच्या ब्लॉकिंग पर्यंत म्हणजे बसवण्यापर्यंत आमच्यामध्ये खूप मजा चाललेली असते.
बरोबर. हं.
एकदा दोनदा आम्ही सीन्स वाचतो, मग विनोद दादा आमचं ते सगळं ब्लॉकिंग करतो आणि त्यानंतर सीन शूट होतो.
हं, हं, हं. बरोबर.
पण सीनच्या मध्ये आता तुम्ही बघितलं असेल तर इथे एकत्र बसून गप्पा मारायला, रिलॅक्स झोपाळ्यावर बसायला, म्हणजे अक्षरशः खरंच गावाकडे आल्यानंतर जसं वाटतं एक निवांत.
हं, हं.
कारण आतापर्यंत काय झालंय, मी सगळं शूटिंग मुंबईलाच केलंय.
बरं.
सो इथे एक नॅचरली एक शांतपणा आणि पीसफुल आहे. आणि ही मुलं तर आता तुम्हाला सांगतीलच किती धमाल करतात.
काय काय मज्जा करतोस सांग आम्हाला पण.
अं, आमचं जेव्हा हे नसतं, म्हणजे आमचं जेव्हा नसते सीन तेव्हा तेव्हा आम्ही स- जे पण मुले आहेत सगळे, गोपाळ, इंदू, आपलं घाऱ्या, बक्या वगैरे, फंटा गँग
हं. फंटा गँग तुमची सगळी.
हम्म.
पूर्ण आम्ही इथं येतो आणि हे खेळतो, लपाछिपी लपाछिपी आणि अं, झटपट वगैरे.
<laughs>
आणि तुम्ही आता विनोद दादांनी या सगळ्यांना अ, त्या लगोरी आणल्या आहेत, तर
हम्म.
ओ सही.
त्यातून ते आता जरा दग काय म्हणायचं त्याला,
लगोरी नाही, गुलेर.
गुले.
गुल्लेर, गुलेर, येस येस येस, गुलेर आणले.
हो. मग शिकला खेळायला पूर्ण?
येस, क्या बात है. चला आता आपण पुढच्या पॉइंटकडे वळतोय.
हम्म.
तर हे किचन फायनली ज्या ठिकाणी मला स्वतःला यायचं होतं, तर काय काय सांगाल किचन बद्दल?
<laughs>
हा सेटअप असाच असतो, काही हलवलं जात नाही इकडचं?
हा सेटअप असाच असतो इथे.
प्रॉपर.
म्हणजे ही रूम ही पूर्ण किचनचीच आहे. म्हणजे डायनिंग टेबलवरचे जे सीन शूट होतात किंवा अ, आनंदी, शकुंतला, नारायणी या सगळ्यांचे जे किचन मधले सीन शूट होतात ते सगळे इथेच होतात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि अ, तिथे ते देवघर आहे अ, जिथे व्यंकू महाराज पूजा करतात आणि दिवाळीचे वगैरे सुद्धा ते सीन तिथे शूट झालेले आहेत.
अच्छा, हा. हम्म. व्यंकू महाराज कधी किचन मध्ये आलेले नाहीये.
अजून तरी दाखवलेले नाही.
<laughs>
म्हणजे व्यंकू महाराज फक्त जेवायला किचन मध्ये आहेत.
तिथे बसलेले आहेत.
अ, हे घेतलं होतं अ, दिवाळीचं, हा अभ्यंग स्नान इकडे झालेलं आहे.
हा, दिवाळीचं.
हे बघा, हा आमचा हौद.
ए, हा लाईट चालू आहे.
हाच तो हौद की ज्याच्यामधून इंदूने अ, काय घागरी भरून नेलं, घागरी नेलेल्या आहेत.
हा शंभर घागरी भरून अ, नेल्या होत्या या हौदा. आणि इथेच गणपतीचंही विसर्जन केलं.
विसर्जन झालंय.
येस, दिग्रसकरांच्या.
बरोबर, बरोबर.
आणि आता समोर जे तुम्हाला दिसतंय ते आहे विठ्ठलाचं मंदिर, पण ऍक्च्युली आता तिथे एक सीन सुरू आहे, त्यामुळे आपल्याला तिथे जाता येणार नाही.
हा. येस, सध्या इंदूचं शूटिंग चालू आहे, तिच्यासोबत आपण गप्पा मारणारच आहोत. पण नक्कीच आपला सगळा जो सेट आहे तो आपल्या प्रेक्षकांना कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.